मुंबईत वारकरी प्रबोधन संप्रदाय समिती महाराष्ट्राच्या वतीनं कॉटनग्रीन राम मंदीर ते वडाळा फाईव्ह गार्डन पर्यंत वारकरी दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुंबईच्या विविध भागातील निरनिराळे वारकरी मंडळी यामध्ये सामील झाले होते. 5 ते 6 किलोमीटर लांबीच्या दिंडीचं दर्शन मुंबईकरांना यावेळेस घ्यायला मिळालंय. अबालवृद्धांसह महिलांनीही मोठ्या संख्येनं या दिंडीत सहभाग घेतला. टाळ मृदुंगाच्या तालावर नाचत वाजत गाजत सर्व वारकरी भक्तिमय झालेले यावेळेस पाहायला मिळालेत. त्याचबरोबर या माध्यमातून वारकऱ्यांनी विविध संदेशही जनतेला दिल्यात. पालखी, ज्ञानदेवांचा घोडा हे या दिंडीचं खास आकर्षण होतं. आध्यात्मिक शिकवण सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी हा मुख्य उद्देश या दिंडीच्या माध्यमातून आयोजकांनी साध्य केला आहे. संत तुकाराम महाराज ते संत ज्ञानेश्वर माऊलींपर्यंतची माहिती सांगणारी माहिती पत्रकं देखील दिंडीत पाहायला मिळाली. लालबाग, परेल आणि दादर येथे सेवाभावी संस्थांनी वारकरी मंडळींसाठी खाद्यपदार्थ, फळे, सरबत आणि पाण्याची व्यवस्था देखील केली होती. या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार न होता सदर दिंडी सुरक्षितपणे पार पडली आहे.
आपण उभे आहोत लालबाग नाक्यावर, जिथे वारकरी संप्रदायाचा जो मेळावा निघाला होता कॉटनग्रीन ते वडाळा फाईव्ह गार्डनपर्यंत, त्या वडाळ्याचं नेतृत्व करता करता ज्यांनामध्ये ताण भूक लागते किंवा ज्यांचं स्वागत करायचं असतं ते स्वागत ही संस्था गेली कित्येक वर्ष करीत आहे. आपण त्याबद्दल जास्त जाणकारी करून घेणार आहोत त्यांच्या काही कार्यकर्त्यांशी. नमस्कार, तुमचं नाव?
मुकुंद अमृतराव चौधरी.
मला सांगा, ही जी संप्रदाय मंडळांचं तुम्ही स्वागत करता हे किती वर्षापासून चाललंय?
हां, गेल्या 5 वर्षापासून आम्ही हा उपक्रम सुरू केलेला आहे. हा उपक्रम सुरू करण्याचा उद्देश असा होता की संत तुकाराम महाराजांची जी मूळ गाथा आहे त्या मूळ गाथेचे लेखनिक संत संताजी जगनाडे महाराज यांनी संत तुकाराम महाराजांची गाथा लिहिलेली आहे. हे आजही सर्वसमावेशक समाजाला ही माहिती नसल्यामुळे ह्या पालखी सोहळ्याच्या निमित्ताने आम्ही हा 6 वर्षापूर्वी उपक्रम सुरू केलेला आहे की त्या माध्यमातून समस्त समाजाला संत जगनाडे महाराजांची जी महती आहे, ज्या महतीमुळे तुकाराम महाराजांची ओळख संपूर्ण समाजाला जगाला जी झालेली आहे त्या गाथेच्या निमित्ताने, ती मूळ गाथा ही संत संताजी जगनाडे महाराजांनी लिहिलेली आहे. हे एकमेव त्यांचं कार्य, भव्यदिव्य कार्य समस्त समाजाला समजण्यासाठी म्हणून हा उपक्रम आम्ही सुरू केलेला आहे आणि तो एकमेव भगवा झेंडा समस्त समाजाने आपल्या खांद्यावर आता घेतलेला आहे.
तुम्हाला काका काय सांगायचं आहे, ह्या वारकरी संप्रदाय जो आता मेळावा गेला त्या मेळाव्यासंदर्भात काय सांगाल?
हा मेळावा वारकरी संप्रदायाला संताजीची महती कळावी हा एक महत्त्वाचा उद्देश आहे. आणि संताजींनी जे तुकाराम गाथा लिहिली त्याचं पुनर्लिखाण केलं, ती सगळं समाजामध्ये संताजीचं नाव आहे. समाज म्हणजे स म्हणजे संताजी, मा म्हणजे महाराज आणि ज म्हणजे जगनाडे. आणि हे आमच्या समाजाचे तेली समाजाचे असल्यामुळे तेली तेजोमय अभंग गाथा लिहिणारे संताजी महाराज जगनाडे यांची <clears throat> कार्याची प्रसिद्धी सगळ्या समाजाला व्हावी याकरता आम्ही हा उपक्रम करतो.
संताजी जगनाडे महाराज चौकात आपण उभे आहोत. खरोखर त्या नावाच्या उक्तीप्रमाणे, नावाप्रमाणे हे सगळी मंडळी काम करत आहेत, त्यांच्या शिकवणीप्रमाणे सगळ्यांची काम करत आहेत. तरी आणखी त्याच्यात भर व्हावी, संतांची जास्तीत जास्त माहिती व्हावी, संत वाङ्मयाची माहिती व्हावी म्हणून हा उपक्रम चालवला जातो. साहेब, तुमचं नाव?
प्रकाश जगनाडे.
तुमचं नाव का?
प्रकाश जगनाडे, पनवेल.
हा जो आता मेळावा निघाला, या मेळाव्यात तुम्ही दरवर्षी सामील होता?
हो, 2 वर्ष सामील होतो मी दरवर्षी. 2 वर्ष, हा 6 वर्ष झालेले आहे साधारण.
किती वर्ष चाललाय हा साधारण? तुमचं काय मत आहे ह्याच्याबद्दल?
जी संताजी महाराजांनी जी गाथा लिहिली, ही जी गाथा तुकाराम महाराजांची बुडवली होती, ती बुडवल्यानंतर ती गाथा वरती आलेली नाही आहे, परंतु ही महाराज संताजी महाराजांनी आठवणीने पुन्हा ती लिहून काढली आणि ती समाजासमोर ठेवलेली आहे. जी संत गाथा बुडली होती ती न वरती येता त्यांनी ती त्यांच्या स्मरणामध्ये राहून त्यांनी ती लेखणी केलेली आहे नंतर आणि ती समाजासाठी ठेवलेली आहे. ते.
खरं म्हणजे संतांनी बरंच मोठं महान कार्य केलेलं आहे, ते लोकांपर्यंत पोचावं, त्या लोकांनी केलेल्या संतांनी केलेल्या कार्याचा आढावा लोकांना कळावा, त्या लोकांतून अनेक संतमन लोक निर्माण व्हावेत, हा याच्या मागचा उद्देश आहे असं त्यांचं म्हणणं आहे. साहेब, तुमचं नाव?
एकनाथ तेली सर, मी ठाण्यावरून आलो.
तुम्हाला काय? अच्छा,
संतु तुका जोडी लावी नामाची गोडी, म्हणजे संताजी महाराजांचं नाव तुकारामांच्या महाराजांच्या बरोबरीने घेतलं जातं. हे समाजाला अजून अवगत करून देणं भाग आहे. कारण की आत्ता सांगितलं की लेखन करते गाथेचे आमचे श्री संताजी महाराज आहे, परंतु दुर्दैवाने आजही काही लोकांना माहिती नाही. आणि म्हणून हा एक या माध्यमातून या सामान्यपर्यंत पोहोचण्यासाठी आणि म्हणून त्या उक्तीप्रमाणे संत तुकाची जोडी लावे नामाची गोडी या न्यायातून याच्यासाठी आम्ही या चौकामध्ये प्रत्येक दिंडीच्या वेळेस इथे असतो आणि या सोहळ्याचा अनुभव घेत असतो.
किती वर्ष झाली साधारण?
आणि 5 वर्ष होऊन गेले आणि आता या चौकाचं नामकरण केल्या कारणाने एक प्रकारे जगाला त्याची ओळख व्हायला लागली आणि त्याचं पुढे पाऊल टाकण्यासाठी आमचं एक कर्तव्य बनतं की आम्ही शिष्य म्हणून या ठिकाणी समाजाला काही देणं आहे. आमच्या संताजी महाराजांचे जे काही संस्कार आहेत ते या वारकरी संप्रदायाला प्रेरणादायी ठरवत अशा प्रकारची भावना आहे. आणि इतरांना संताजी महाराजांचंही नाव तुकारामांच्या महाराजांबरोबर किंवा त्यांचे अभंग, त्यांची कीर्तनं, त्यांचा नामोल्लेख व्हावा ही आमची अपेक्षा आहे आणि त्यामुळे या ठिकाणी एकत्र येण्याचं प्रयोजन आहे. खऱ्या अर्थाने संत महात्म्य हे वाढावं, ते संताजी महाराजांचं महत्त्व तेवढंच आहे. धन्यवाद.
खरं पाहता संत हे चालते बोलते देव आहेत असं कोणीतरी म्हटलेलं आहे, ते खरं आहे. संतांच्या रूपात देवाचा प्रवेश झालेला असतो, देव त्यांच्या रूपाने इतर लोकांना मार्गदर्शन करत असतो. यांच्या मागचा हा उद्देश एकच आहे असे कार्यक्रम आयोजित करण्यामागचा, की नवोदित पिढीला संत म्हणजे काय याचा अर्थही मुळात माहीत पडत नाही. ज्या आधुनिकीकरणाच्या जगात संत हा लोप पावत चाललेला आहे की काय, तोच पुढे व्हावा, संतांची महती कळावी, आतापर्यंत घडलेले संत कसे होते, आता ह्याच्यापुढे संत कसे घडावेत किंवा संत भक्त कसे घडावेत, हा याच्या मागचा हेतू आहे. आणि हे मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी हा सगळा जगनाडे महाराज चौकमध्ये हा प्रोग्राम आयोजित केला होता. आणि येणाऱ्या प्रत्येक संत मंडळीचं स्वागत करून त्यांना यथाशक्तीची भेट खाऊ पाणी देता आलं ते त्या त्या ह्याने देणगी रूपाने दिलेलं आहे. खरं तर Shivner Prime हा या सगळ्या लोकांना मानाचा मुजरा आहे. कॅमेरामन मयेकरसह मी दत्ताराम दळवी, लालबाग, जगनाडे महाराज चौक, मुंबई.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.